सप्तशृंगी गडावरून एक मोठी बातमी समोर आली आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाने सप्तशृंगी गडावर मावा पेढ्याच्या नावाखाली भेसळयुक्त बर्फी विक्री करणाऱ्या पाच दुकानदारांवर कारवाई केली आहे. यात तब्बल दोन हजार किलो बनावट मावा पेढा आणि मिठाई जप्त करण्यात आली आहे. यामुळे सप्तशृंगी गडावर मोठी खळबळ उडाली आहे. अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयातर्फे धार्मिक स्थळांच्या यात्रेच्या ठिकाणी आणि चैत्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त यात्रेच्या ठिकाणी होणारी गर्दी लक्षात घेता भेसळयुक्त अन्न पदार्थांवर कारवाई घेण्याबाबतची मोहीम हाती घेतली आहे. जनतेस दर्जेदार भेसळरहित अन्नपदार्थ मिळावे याकरिता अन्न आणि औषध प्रशासन जागरूक आहेत. त्याचाच एक भाग म्हणून प्रशासनाद्वारे त्र्यंबकेश्वर नंतर जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील वणी येथील सप्तशृंगी गड येथे अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख, गोपाल कासार, प्रमोद पाटील, उमेश सूर्यवंशी रासकर यांनी अचानक छापे टाकून तपासणी केली. सप्तशृंगी गडाच्या रोपवे संकुल परिसरात ग्राहकांची दिशाभूल करून मावा पेढे, कंदी पेढे, मलाई पेढे, कलाकंद पेढे हे दुग्धजन्य पदार्थांपासून तयार केले असल्याचं भासवून हलवा, कलाकंद, स्पेशल बर्फी आणि इतर तत्सम पदार्थ विकत असल्याचं आढळून आलं. या अन्न पुरवठा निरीक्षण अधिकाऱ्यांनी अभिषेक पेढा सेंटर येथे दोनशे किलो पेढा आणि इतर मिलावटी साहित्य जप्त केलेत. त्यांची किंमत चौसष्ट हजार दोनशे रुपये. मयुरी पेढा सेंटर येथे दोनशे अठ्ठ्याण्णव किलो पेढा यांची किंमत दोन लाख एकोणसत्तर हजार चारशे रुपये आहे. मयुरी पेढा सेंटर येथे त्रेपन्न किलो मावा जप्त केलाय, त्याची किंमत सोळा हजार पाचशे रुपये आहे. भगवती पेढा सेंटर येथे पाचशे ब्याण्णव किलो मावा जप्त केलाय, त्याची किंमत एक लाख सत्याहत्तर हजार चारशे रुपये. भगवती पेढा सेंटर येथे एकशे सत्याऐंशी किलो मावा जप्त केलाय, त्याची किंमत छप्पन्न हजार शंभर रुपये. असा एकूण एक हजार नऊशे चौऱ्याण्णव किलो भेसळयुक्त पेढा, मलई पेढा नष्ट करण्यात आलाय. या भेसळयुक्त पेढ्याची किंमत पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे रुपये. Bureau report, Saprem Marathi.